वेगळं झाड आहे, वेगळ्या शैलीचं आहे. याच्यात पशु आणि पक्षी आपल्याला विहार करताना दिसत येत आहे. तसेच की हे वेगळ्या पानांचं एक वेगळं शैलीचं चित्र आहे. याच्यामध्ये पण पशु पक्षी किंवा घरटं पक्षाचं या चित्रात आपल्याला दिसून येत आहे. विशिष्ट पद्धतीचा ताड आणि त्याच्यावर ताडी काढणाऱ्या गृहस्थ चढताना दाखवण्यात आलेला आहे. एक वेगळ्या तऱ्हेचं झाड इथे चित्रित केलेलं आहे की जे भरगच्च असं बहरलेलं आणि वसंत ऋतूचं झाड असावं असं चित्र नाही. हे पक्षी तिथे बागडताना दिसत आहेत. आणखीन वेगळ्या शैलीतील हे झाडाचं चित्रण आपल्याला दिसत आहे. आपल्याला एक वेगळ्या तऱ्हेचे ताडमाड दिसून येत असून इथे ताडी काढणार गृहस्थ आहे, पण पूर्वीच्या ताडापेक्षा हा वेगळ्या शैलीचा एक ताड वृक्ष इथे दिसून येत आहे. आता पुढील प्रसंग आपल्याला पाहताना असं दिसेल की हे लोक वृक्षपूजक असतात, कारण निसर्गाचं पूजन करणे हा यांचा उद्देश असतो. जर एखादे झाड तोडायचे झाल्यास विनाकारण ते तोडत नाहीच, पण तोडायचे झाल्यास त्याची पूजा अर्चा करून ते झाड तोडलं जातं आणि नवीन झाड लावायचं असलं तरी पूजाविधी अशी संपन्न होते. आणि यावेळेस सभोवार महिला फेर धरून आपल्याला नृत्य करताना दिसून येतात आणि ह्या नृत्यामध्ये एक जोश आवेश असतो आणि याद्वारे ते त्या वृक्षाचं स्वागतच करत असतात. माझ्या आदिवासी चित्रामध्ये पुढील प्रसंग असा आहे, मी चित्रित केलेला आहे की इथे आपल्याला दिसून येत आहे की पूर्वी गावपाड्यामध्ये शाळा नव्हत्या, अशा वेळेत एखाद्या घरामध्ये ही शाळा घेतली जायची. पूर्वी आपण ज्याला गाई बैलांचं बेडं म्हणतो अशा प्रकारे हा प्रसंग इथे आपण मी चित्रित केलेला आहे. इथे शिक्षक शिक्षण देत असताना मुलं आपली तिथे शिकताना दिसत आहे. जागा नसल्यामुळे काही मुलं बाहेर बसलेली आपल्याला इथे मी चित्रित केलेली आहेत. अशा वेळेस या पुढे यांना वस्ती शाळेचं स्वरूप आलं, परंतु आज सरकारी शाळा आल्यामुळे या शाळांची स्थिती थोडीफार कमी आहे, परंतु दुर्गम जंगलामध्ये अजूनही अशा शाळा घेतल्या जातात. माझ्या या वारली चित्रामध्ये आम्ही एक असा एक प्रसंग चित्रित केला आहे की वारली आदिवासी लोकांमध्ये जिथे आपल्याला काही एखादा गावच्या बाजूला डोंगर वगैरे असेल, टेकडी असेल, तिथे आपल्याला निसर्गतःच जी झाडं असतात त्याच्याखाली एखादा दगड पूजनीय ठरवून तिथे त्याची स्थापना केली जाते आणि त्याचं दर्शन घेण्यासाठी वेळ प्रसंगी जे सणवार आहेत त्यावेळेस लोक तिथे चढण्याचा प्रयत्न करतात. हे कठीण प्रसंग आपल्याला इतिहासात दिसून येतो की त्यांना काही वेळेस काठीचाही सहारा घ्यावा लागतो. तर ही त्यांची कला असल्यामुळे या पद्धतीत ती काठी आपल्याला मोठी वाटेल, परंतु त्यांना असं दाखवायचे की या काठीमुळे ते एक श्रमाने पुढे चाललेले आहेत आणि इथे देवदर्शन घेतात. जो देव या झाडाखाली दाखवलेला आहे आणि या टेकडीच्या खाली ते डुक्कर वाघ पुढे चाललेले आहेत आणि इतर प्राणी पक्षी आपल्याला जो देव या झाडाखाली दाखवलेला आहे आणि या टेकडीच्या खाली.
आणि इथे देवदर्शन घेतात दिसून येत आहे.
पुढील प्रसंगात आपण पाहू शकता की वारली आदिवासी समाजाचं शेतीविषयी ज्ञान फार महत्त्वाचं आहे. ते निसर्गाला तर पूज्य मानतातच, पण निसर्गचक्राप्रमाणे शेती हा व्यवसाय दिसून येतो की आवणी लावणीनंतर पेरणी कापणीपर्यंत सगळे प्रसंग इथे आपण थोड्या थोड्या पद्धतीने मी चित्रित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भात पणीपर्यंत सगळे प्रसंग, साफसफाई करणे, ते एकत्र करणे, इथे आपण कणग्या ठेवणे आणि हे भात नंतर वाहून नेणे बैलगाडीच्या साहाय्याने, अशा तऱ्हेने शेती हा व्यवसाय त्यांचा इथे दिसून येतो.
तांदूळ निवडणे, थोड्या थोड्या पद्धतीने मी चित्रित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भात पणीपर्यंत सगळे प्रसंग साफसफाई करणे, ते एकत्र करणे, इथे आपण कणग्या ठेवणे आणि हे भात नंतर सगळे प्रसंग
नंतर वाहून नेणे बैलगाडीच्या साहाय्याने.
ते अशा तऱ्हेने शेती हा व्यवसाय त्यांचा इथे दिसून येतो.
माझ्या ह्या चित्रातील मी चित्रणात असं दाखवलेलं आहे की आपल्याला असं दिसेल की वारली आदिवासी समाजातील चित्रात आपल्याला असा प्रसंग हा नौकाच वाटेल की इथे सर्व हिंस्र प्राणी, पक्षी, पशु सगळे एकत्र झालेले दाखवण्यात आलेले आहे.
माझ्या या चित्रातील मी चित्रणात असं दाखवलेलं आहे की आपल्याला असं दिसेल की वारली आदिवासी समाजातील चित्रात आपल्याला असा प्रसंग हा नौकाच वाटेल की इथे सर्व हिंस्र प्राणी, पक्षी, पशु सगळे एकत्र झालेले दाखवण्यात आलेले आहे.
याचं कारण असं की त्यांचं असं म्हणणं आहे की वाघ असो, डुक्कर असो, हरण असो, विंचू असो, साप असो, कीटक असो, खेकडे असो किंवा हरण असो किंवा मोर असो, हे प्राणी एकमेकाच्या विरुद्ध आहेत हे खरं, परंतु त्यांचा असं समज आहे की विश्रांतीच्या वेळे पोट भरलेलं असताना ते कुठल्याही प्राण्यावर, पशुवर ते एकमेकाच्या विरुद्ध असूनही हल्ला करत नाहीत.
याचं कारण असं की त्यांचं असं म्हणणं आहे की वाघ असो, डुक्कर असो, हरण असो, विंचू असो, साप असो, कीटक असो, खेकडे असो किंवा हरण असो किंवा मोर असो, हे प्राणी एकमेकाच्या विरुद्ध आहे ते खरं, परंतु त्यांचा असा समज आहे की विश्रांतीच्या वेळे पोट भरलेलं असताना ते कुठल्याही प्राण्यावर, पशुवर ते एकमेकाच्या विरुद्ध असूनही हल्ला करत कारण हे मानवतावाद म्हणून हे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं हे या चित्रात आपल्याला दिसून येईल.
कारण हे मानवतावाद म्हणून हे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं हे या चित्रात आपल्याला दिसून येईल. नाहीत, वारली चित्राच्या ह्या माझ्या प्रसंगामध्ये आपण असं पाहाल, नागपंचमी हा उत्सव फार उत्साहाने साजरा केला जातो. यावेळेस नागाच्याच बरोबर विंचू, इंगळी आणि असे जे हिंस्र बारीक सरपटणारे प्राणी आहेत ते सर्वांची इथे यथासांग विधी पूजा केली जाते.
वारली चित्राच्या ह्या माझ्या प्रसंगामध्ये आपण असं पाहाल, नागपंचमी हा उत्सव फार उत्साहाने साजरा केला जातो. यावेळेस नागाच्याच बरोबर विंचू, इंगळी आणि असे जे हिंस्र बारीक सरपटणारे प्राणी आहेत ते सर्वांची इथे यथासांग विधी पूजा केली जाते.
या प्रसंगी महिला वर्ग विशेष आपल्याला इथे दिसून येईल. आणि या महिला वर्गात एक अशी आख्यायिका आहे की एका बहिणीला भाऊ नव्हता म्हणून शेजार पाजारी तिला नेहमी हिणवायचे आणि अशा वेळेत नागाने तिला रात्री स्वप्नात येऊन दर्शन दिले आणि मी भाऊ असल्याचं त्यांना जाणीव करून दिली आणि धन दौलत दिली.
या प्रसंगी महिला वर्ग विशेष आपल्याला इथे दिसून येतो. आणि या महिला वर्गात एक अशी आख्यायिका आहे की एका बहिणीला भाऊ नव्हता म्हणून शेजार पाजारी तिला नेहमी हिणवायचे आणि अशा वेळेस नागाने तिला रात्री स्वप्नात येऊन दर्शन दिले आणि मी भाऊ असल्याचं त्यांना जाणीव करून दिली आणि धन दौलत दिली.
या पद्धतीने त्या महिलेने आपले नागपूजन सुरू केलं आणि यावेळेत तिला धनदौलत आल्याचं सर्व महिलांना कळल्यामुळे या सर्व महिला नागपंचमीसाठी सर्व गावात एकत्र येऊ लागल्या आणि त्यांनाही वाटलं की आपणही हिच्याप्रमाणे नागदेवताच्या आशीर्वादे मोठे होऊया.
या पद्धतीने त्या महिलेने आपले नागपूजन सुरू केलं आणि यावेळेस तिला धन दौलत आल्याचं सर्व महिलांना कळल्यामुळे या सर्व महिला नागपंचमीसाठी सर्व गावात एकत्र येऊ लागल्या आणि त्यांनाही वाटलं की आपण हिच्याप्रमाणे नागदेवताच्या आशीर्वादे मोठे होऊया.
माझे पुढील चित्रण असे दिसून येईल. लग्न चौक किंवा देव चौक हा वारली आदिवासी समाजाचा विशेष चित्रित केलेला घटक सर्वच घरांमध्ये दिसून येतो.
माझे पुढील चित्रण असे दिसून येईल. लग्न चौक किंवा देव चौक हा वारली आदिवासी समाजाचा विशेष चित्रित केलेला घटक सर्वच घरांमध्ये दिसून येतो.
लग्नप्रसंगी वधूवरांच्या घरी हे चित्रण काढले जाते. आपल्याला असं दिसेल की वधूवर घोड्यावर बसलेले असून मागे करवली त्यांच्या ती कलश वगैरे घेऊन उभी आहे.
लग्नप्रसंगी वधूवरांच्या घरी हे चित्रण काढले जाते. आपल्याला असं दिसेल की वधूवर घोड्यावर बसलेले घरांमध्ये दिसून आणि ढोल वादक आपले असे वाद्य कलश वगैरे घेऊन उभी आहे.
फाल्गुन देवीचं चित्र इथे दिसून येतं. वादक असून शहनाई वादक आणि ढोल त्यांच्या असे ती कलश वगैरे घेऊन उभी आणि अशा प्रसंगी तुळशीसारखे पवित्र वृक्षाचे पूजन इथे दिसून येतं.
फाल्गुन देवीचं चित्र इथे दिसून येतं. असून शहनाई वादक आणि ढोल वादक आपले असे वाद्य कलश वगैरे घेऊन उभी आहे.
या करवली त्यांच्या चित्र दिसतं आणि काही कलश वगैरे घेऊन चांदण्या, सूर्य, आणि चंद्र इथे दाखवण्यात आलेला आहे आणि रोज वापराच्या वस्तू आणि इथे शिडीवर महिला कामकरी दाखवली आहे. आणि हे दाखवायचा हेतू असा की ह्या लग्न चौकात आणि वारलींच्या आदिवासींच्या या.